नमस्कार मित्रांनो, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गवारीच्या शेंगा. अशा पद्धतीने जर कराल ना तर एखादी पोळी तरी घरातले एक्स्ट्रा खातील. हे मी आता काय केलं आहे, कढईमध्ये दोन पळ्या तेल घातले, त्यानंतर जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये चिमूटभर हिंग घातला आणि त्यानंतर कढीपत्ता घातला. कढीपत्ता तडतडला की त्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट घातली. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची, त्याचा कच्चेपणा दूर करायचा आहे. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे कांदा. हे बघा, अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित पर परतली. आता त्यामध्ये मी एक मोठा कांदा चिरून घेतला, तर तो देखील मी धुवून घेतलेला आहे. आता तो देखील मी कांदा यात परतायला घातलेला आहे. कांदा परतताना नेहमी मीठ घालायचं, त्याने काय होतं कांदा लवकर परतला जातो. आता मी इथे हळद आणि मीठ पण घालून घेत आहे आणि कांदा व्यवस्थित परतून घेत आहे. आता कांदा परतला की त्यामध्ये मी घालणार आहे शेंगा. जे गवारीच्या शेंगा मी निवडून ठेवल्या होत्या आणि स्वच्छ एक दोन वेळेस धुवून घेतलेले आहे. आता कांदा आपला लालसर झालेला आहे, त्यामध्ये आता शेंगा मी धुतलेल्या आहे आणि गवारीच्या शेंगा त्यामध्ये घालून घेत आहे. गवारीच्या शेंगा घातल्यानंतर परत मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि त्याला देखील परतून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित परतून त्याला झाकण ठेवून एक ते दोन वेळेस वाफ काढायची, जेणेकरून त्या व्यवस्थित नरम होत्या किंवा शिजल्या जात्या, थोडक्यात शिजल्या जात्या म्हणू शकतो आपण त्याला. आता यामध्ये मी झाकण ठेवते याच्यावर आणि याला पाच ते दहा मिनटं शिजून घेते. आता हे बघा, शेंगा पूर्णपणे नरम झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. त्याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे, त्यानंतर दीड चमचा लाल तिखट घातलं, खानदेशी मसाला घातला एक चमचा, काळं तिखट खानदेशी. त्यानंतर आपलं घरचं जे काळं मसाला असतो तो घातला एक चमचा. म्हणजे हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी सोडायचं आहे. आता मसाले परतून झालेले आहे, आता याच्यामध्ये मी गरम पाणी सोडत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं. थंड पाण्याने काय होतं, भाजीची चव बिघडते. आता तुम्हाला हवी असेल घट्ट पातळ त्या हिशोबाने पाणी घालू शकता तुम्ही. आता याला पाण्याला व्यव-, छान उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर इथे मी मिक्सरला शेंगदाणे आणि लसूण एकत्रित बारीक करून घेतलं होतं आणि जाडसर कूट नाही करायचा, बारीक करायचा आहे आणि तो कूट घातलेला आहे वरतून आणि व्यवस्थित आता कूट, अ, परत मिक्स झालेला आहे भाजीमध्ये. आता भाजीला उकळी आल्यानंतर वरतून कोथिंबीर घातली आणि इथे तुम्ही बघू शकता भाजीला किती छान कट आलेला आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. मस्त राहा, स्वस्त राहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.